वृद्ध लुथराबाईंना आतून समाधान वाटत होतं. गोंधळ जितका मोठा तितकी मायरा सिंग अधिक लाजेल आणि तिला आपल्याप्रमाणे वागवणं सोपं जाईल. तेवढ्यात मायरा सिंगने शौर्य लुथराकडे वळून विचारलं, शौर्य, तुला हे इतकं कुरूप का करावं लागतंय? शौर्य पुढे आला, पण त्याने आपल्या आजीला थांबवलं नाही. उलट तो म्हणाला, मायरा, आपण एखाद्या जागी बसून बोलूया का? नक्कीच मायराला शौर्य लुथराशी बोलायची अजिबात इच्छा नव्हती. त्यांच्यात बोलण्यासारखं काही नव्हतं. सुगंधा आजींनी हळूच मायरा सिंगला पुढे करून लताबाईजवळ उभं केलं आणि मग शौर्यकडे नजर टाकून विचारलं, तरुणा, तुम्हीच का ते ज्यांचं मायरासोबत पूर्वी लग्न ठरलं होतं? शौर्य काही उत्तर देणार तोच त्याची वृद्ध आजीबाई मध्येच म्हणाल्या, होय, शौर्य हा मायराचा होणारा नवरा आहे. सुगंधा आजींनी वृद्ध लुथराबाईंकडे पाहायलाही तसदी घेतली नाही. त्या थेट शौर्यकडे पाहून म्हणाल्या, तरुणा, असा काय गैरसमज झाला तुझ्यात आणि मायरात की तिने तुझ्याशी लग्न मोडलं? सुगंधा आजींच्या शब्दांनी शौर्य गप्प बसला. वृद्धबाई अधीरपणे म्हणाल्या, तुमचं काय काम? तरुण जोडप्यांमध्ये भांडणं होणं हे काही नवीन नाही. त्यात त्यांची लग्न त्यांच्या मयत मातांनी ठरवलं होतं. त्यांच्या इच्छेचा मान राखणं हे योग्यच आहे. मायराने तुमच्या नातवासोबत लग्न केलं ते फक्त आम्हाला चिडवण्यासाठी. खरी गोष्ट म्हणजे मायरा अजूनही शौर्यलाच पसंत करते. एवढी वर्ष एकत्र राहिल्यावर सहजासहजी नातं तुटत नाही. आणि मला माहीत आहे तुला ती मीरा अजिबात आवडत नाही, पण काळजी करू नकोस. मी तुझ्यासाठी न्याय मिळवला आहे आणि तिला खूप आधीच दूर केलं आहे. आमच्या लुथरा कुटुंबात कोणालाही सहजासहजी सून होऊ देणार नाही. हे बोलून त्यांनी सुगंधा आजींकडे उर्मटपणे पाहिलं. सुगंधा आजींनी आश्चर्याचा आव आणत म्हटलं, अरे तर हे तुम्हीच तुम्हीच ती दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडलेली व्यक्ती. काय झालं? चूक तुम्ही केली आणि आता तुमच्या नातवासाठी आजीला घेऊन समस्या सोडवावी लागते. तरुणा, असं चालत नाही. मी तुला एक सल्ला देते. आयुष्यात फक्त पुढे जायचं, मागे वळून बघायचं नाही. ज्या दिवशी तू मायराशी विश्वासघात केलास त्याच दिवशी तुझ्या परतीचे रस्ते बंद झाले. मायराबद्दल ही गोष्टही तुला समजली नाही तर तू तिला लग्नासाठी पात्रच नाहीस. वृद्ध लुथराबाई काही बोलणार इतक्यात सुगंधा आजींनी हात वर करून हसत म्हणाल्या, मोठ्या ताई, प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. माझ्यासारखं भाग्यवान असाल तर तुमचा नातू चांगली बायको मिळवेल. मी खरंच भाग्यवान आहे. माझी सून परफेक्ट आहे आणि मला रोज आनंद देते. मग त्यांनी मायरा सिंगचा हात धरून मायेने म्हणाल्या, आता मला अशी सून मिळाली आहे की माझा स्वतःचा नातूसुद्धा तिच्यासमोर फिका वाटतो. एवढी चांगली मुलगी आमच्या घरी आणल्याबद्दल मी खरंच तुमची आभारी आहे. माझा बावळट नातू खरंच नशीबवान आहे. लताबाईही हसून म्हणाल्या, बरोबर आहे मॅडम, एवढी चांगली सून असेल तर तिच्यावर प्रेम केलंच पाहिजे. काय हेतू होता कोण जाणे, पण लताबाईंनी अशा रीतीने उभं राहिलं की वृद्ध लुथराबाई आणि शौर्य यांचा मार्ग अडला आणि मायरा सिंग सुगंधा आजींचा हात धरून पुढे निघून गेली. पण वृद्ध लुथराबाई एवढ्या सहज हार मानणाऱ्या नव्हत्या. त्या पुढे येऊन मायरा सिंगचे कपडे धरून घाईघाईत म्हणाल्या, नाही मायरा, तू जाऊ शकत नाहीस. गोंधळ वाढत गेला आणि पाहणाऱ्यांची गर्दी जमू लागली. मायरा सिंगने पाहिलं की शौर्य लुथरा यात काही हस्तक्षेप करणार नाही, तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे शौर्य, चला शेजारच्या कॅफेमध्ये जाऊन बोलू. वृद्ध बाई तयार नव्हत्या. नाही, इथेच बोलूया. मायरा कपाळावर आठ्या घालून उभी राहिली. सुगंधा आजींनी मायराचा हात थोपटला आणि निर्विकारपणे म्हणाल्या, बरं मला सांगा, काय बोलायचं आहे मायराशी? इतके साक्षीदार इथे आहेतच, तर एकदाचं सगळं स्पष्ट करून टाका, म्हणजे पुन्हा मायराला त्रास देणार नाहीत. ओल्ड मॅडम लुथरा रागाने म्हणाली, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे आहे? सुगंधा आजीने ओल्ड मॅडमकडे दुर्लक्ष केले. थोड्या वेळाने ओल्ड मॅडमने आपले विचार सावरले आणि मायरा सिंगकडे पाहून म्हणाली, मायरा, शौर्य लुथराकडून चूक झाली, पण त्याला त्याची चूक कळाली आहे. आमच्या संपूर्ण कुटुंबानेही तुला मनापासून माफी मागितली आहे. अजून तुला काय हवं आहे? मग तिने सुगंधा आजीकडे पाहून ठामपणे म्हटले, तू शौर्याशी लग्न करायचे नसेल तर हरकत नाही, पण तू तो ट्रेडमार्कचा हक्क शौर्यला हस्तांतरित करायला हवा. शेवटी शौर्याच्या आईने तो तुझ्या नावावर भेट म्हणून नोंदवायला मान्यता दिली होती. जर तुला संबंध तोडायचे असतील तर जे त्याचे आहे ते परत करणे योग्य आहे. मायरा सिंगने ओल्ड मॅडम आणि शौर्यकडे अविश्वासाने पाहिले. तिला या लोकांची बिनधास्तपणा पटत नव्हता. ओल्ड मॅडम स्वतःवर खुश दिसत होती, तर शौर्यच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. मायरा बोलत नाही हे पाहून ओल्ड मॅडमने आजूबाजूला पाहत मोठ्या आवाजात म्हटले, जर तू आमच्या कुटुंबात लग्न करणार नसशील तर आम्ही तुला दिलेली वस्तू परत करणे योग्य नाही का? मला सांगू नकोस की तू आमची भेट ठेवून दुसऱ्याशी लग्न करणार आहेस. हे कसं चालेल? जितके ओल्ड मॅडम लुथरा बोलत गेली तितकी ती स्वतःला जास्त न्याय्य समजू लागली. चला सगळ्यांना याचा निर्णय करू दे. तू माझ्या नातवाशी संबंध तोडले, पण त्याच्या वस्तू परत करायला नकार दिला. तू आमच्या कुटुंबाची गोष्ट घेऊन दुसऱ्या माणसाशी लग्न केलेस. इतकी निर्लज्ज कशी काय होऊ शकतेस? मायरा थोडी थबकली. तिला वाटले नव्हते की ओल्ड लुथरा आजी इतक्या लवकर वैरी होईल आणि इतकंच नव्हे तर ती बिनधास्तपणे सत्य पळवून लावत होती. सुगंधा आजी मात्र बिलकुल गोंधळली नाही. ती म्हणाली, पहा ना, किती पटकन आपली भूमिका बदललीस. आत्ताच मायरा सिंगला अडवताना तू किती प्रेमळ आणि जवळीक दाखवलीस. तिचे मन परत फिरवण्याचा प्रयत्न केला. काय झाले आता? मायरा तुझ्या अभिनयाला बळी पडली नाही तर तू तिची बदनामी करणार? लुथरा आजीने प्रत्युत्तर दिले, चांगली व्यक्ती असल्याचे नाटक करू नकोस. तुला फक्त थांबवायचे कारण म्हणजे हे तुझ्या नातवाच्या फायद्याचे आहे. सुगंधा आजी हसली. मी इतकी वर्ष जगले, पण सार्वजनिक ठिकाणी कोणाशी वाद घालणे ही पहिलीच वेळ आहे. सुगंधा आजी पुढे काही बोलण्याआधीच मायरा म्हणाली, आजी सोडा, या गोष्टीवर रागावण्यासारखं काही नाही, याची किंमत नाही. मग ती ओल्ड मॅडम लुथराकडे वळून म्हणाली, तुम्ही असा आग्रह धरता की मी तुमच्या कुटुंबाची वस्तू घेतली आहे, तर तुम्ही पोलिसात तक्रार करू शकता किंवा वकील नेमून माझ्यावर केस करू शकता. जर निकाल तुमच्या बाजूने लागला तर मी काहीही न बोलता तुम्हाला हवे ते देईन, नाहीतर मी तुमच्यावर बदनामीचा दावा करेन. बरोबर आहे ना? हे बोलून मायरा सिंगने सुगंधा आजीचा हात धरला आणि लताबरोबर निघून गेली. हे पाहून ओल्ड मॅडम लुथरा घाबरली.
मायरा, मायरा, तू जाऊ शकत नाहीस. ओल्ड मॅडमने मायराला पकडायला हात पुढे केला, पण मायराने मागे पाऊल टाकून टाळले. त्यानंतर ओल्ड मॅडम लुथरा थेट जमिनीवर बसली आणि ओरडू लागली, शौर्यचे आयुष्य एवढे दुःखी का आहे? ती दुसऱ्या माणसाबरोबर पळून गेली आणि आमच्या कुटुंबाची वस्तूही घेऊन गेली. हा अन्याय आहे. असा निर्लज्ज माणूस अजूनही हॉस्पिटलमध्ये राहायला दचतो. सुगंधा आजी अखेर चिडली. गप्प बस. पण तिचा आवाज ओल्ड मॅडम लुथराच्या रडण्यामध्ये दडून गेला. मायराने फोन काढून एक नंबर डायल केला आणि शौर्यकडे पाहत विचारले, मी पोलिसांना फोन करणार आहे, तुला हरकत नाही ना? मायराच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून शौर्यने पटकन ओल्ड मॅडम लुथराला उचलले आणि ओरडला, मायरा, खूप पुढे जाऊ नकोस. त्याच्या ओरडण्याने ओल्ड मॅडमचे रडणे थांबले आणि सहज शांत झाली. अजूनही फोन हातात धरून मायरा म्हणाली, शौर्य, हे शब्द तर मला तुला सांगायला हवेत. तू खूप पुढे जाऊ नकोस. तुमच्या लुथरा कुटुंबाच्या व्यवसायाला काय झाले मला माहीत नाही, पण तुम्ही स्टोअरबद्दल इतके का चिंताग्रस्त आहात? हे खरे आहे की स्टोअर माझ्या आई आणि तुझ्या आईने स्थापन केले होते, पण ट्रेडमार्क माझ्या नावावर नोंदवताना तिचे शब्द तुला आठवतात का? शौर्य लुथरा गप्प राहिला. मायरा सिंगने एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे म्हणाली, त्यावेळी तुझ्या आईने सांगितले होते की चांगला मुलगा आणि मुलगी यांनी आपल्या कुटुंबाच्या संपत्तीवर अवलंबून राहू नये, तर आपल्या स्वतःच्या ताकदीवर उभे राहावे. त्यावेळी तिला वाटले की तिचा मुलगा इतका सक्षम आहे की तो स्वतःचा मार्ग तयार करू शकेल. जरी मला निराशा झाली की तू दुसऱ्या कुणावर प्रेम केलेस, तरी मी तुला दोष देत नाही. मी खरंच तुला आणि मीराला शुभेच्छा देते. पण फक्त माझ्या आईने मला दिलेल्या गोष्टीवर हात मिळवण्यासाठी माझी बदनामी करणं, तुला वाटत नाही का की ही मर्यादा ओलांडली आहेस? मी तुझ्या आईचं देणं लागते, पण तुझे किंवा लुथरा कुटुंबाचे नाही. अधांतरी पकडत वृद्ध मॅडम म्हणाली, पण सुरेखा लुथरा कुटुंबाची सून आहे, म्हणजेच तू आमचं देणं लागतेस. मायरा सिंगने तिच्यासमोरील त्या त्रासदायक माशीप्रमाणे वागत असलेल्या वृद्ध स्त्रीकडे पाहिले. तिला जरी संताप आला तरी ती मनात खुश होती की तिने शौर्य लुथराशी लग्न केलं नाही. यावेळी सभोवतालचे लोक पाहत होते आणि आपापसात कुजबुजत होते. मायरा म्हणाली, कॉल बटन दाबत, बरं तर मग आपण पोलीस बोलावू. सुगंधा आजी मायराकडे बघत स्मित करून म्हणाल्या, ठीक आहे, आजी आणि लता तुझ्यासोबत पोलीस ठाण्यात येतील. मी वकिलाला पण तिथे बोलावते. मायरा क्षमायाचना करत म्हणाली, आजी, माझ्यामुळे एवढा त्रास झाला, माफ करा. वृद्ध मॅडम लुथरा घाबरून म्हणाली, तू तू खरंच पोलिसांना फोन केलास? तोवर मायरा आधीच पोलिसांना पत्ता सांगून झालं होतं. वृद्ध मॅडम लुथराने रागाने दात ओठांवर दाबले आणि म्हणाली, ठीक आहे, मग अधिकाऱ्यांकडे जाऊ. मायरा, आम्ही स्टोअर सोडणार नाही. शौर्य, वकिलाला फोन कर. मायराने शौर्यकडे निराशेने पाहिले. तिला कधी वाटलंच नव्हतं की तो असा माणूस असेल. मायराला हे माहीत नव्हतं की रुग्णालयातील हा सारा गोंधळ कुणीतरी चुपचाप रेकॉर्ड केला होता. त्याचवेळी आकाश त्या व्हिडिओकडे स्मित करून पाहत होता. त्याच्यासाठी ही संधी शोधणे अवघड होतं, पण अखेर त्याला उलटवार करण्याची वेळ मिळाली होती. तो ठरवून बसला होता की स्टोअरचं एकदाचा नाश करायचा.
कारण त्याचा बाणा होता, जी गोष्ट स्वतः मिळवता येणार नाही ती दुसऱ्यालाही मिळायला नको. अनिता's फॅशन पुन्हा एकदा चर्चेत आली होती, पण यावेळी विषय होता अनिताचा उगम. लोकांना कळालं की स्टोअरची स्थापना दोन जणींनी केली होती, अनिता आणि सुरेखा. त्या दोघी जिवलग मैत्रिणी होत्या आणि त्यांनी आपापल्या मुलांचं लग्न लावून देण्याचं ठरवलं होतं. सुरेखाने स्टोअरचा ट्रेडमार्क आपल्या होणाऱ्या सुनबाई मायरा सिंगच्या नावावर नोंदवून लग्नाची भेट दिली होती. पण लग्नाच्या वेळी मायरा सिंगला प्रेम झाला आणि तिने शौर्यऐवजी करण सिंघानिया कुटुंबाचा वारस याच्याशी लग्न केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिने ट्रेडमार्क घेतला आणि तो व्यवसाय सिंघानिया कुटुंबात आणला. सुरेखाची सासू लुथरा कुटुंबातील वृद्ध मॅडम काही मीडियाला मुलाखती देत होती. ती मीडियासमोर रडत रडत सांगत होती की तिच्या सुनबाई आणि नातवाला मायरा या कपटीबाईने फसवलं. यामुळे खरी परिस्थिती न कळणारे अनेक नेटिझन्स मायरा सिंग आणि करण यांच्या विरोधात बोलू लागले. अखेर सिंघानिया ग्रुपचा व्यवसाय आणि स्टोअर यावर परिणाम झाला. तेव्हा मायरा सिंग स्वतःला खोलीत बंद करून बसली होती. हा तिचा पहिलाच इंटरनेटवरील हिंसेचा अनुभव होता. तिला धक्का बसला होता आणि तिला काय करावे ते कळत नव्हते. लुथरा कुटुंबाने इतक्या निर्लज्जपणे सत्याला कसं उलटवलं हे तिला समजत नव्हतं. त्याहूनही तिला हे कळत नव्हतं की खरी गोष्ट न समजता लोक एकतर्फी लुथरा कुटुंबाचं ऐकून का विश्वास ठेवतात. लोकांना स्टोअरच्या कपड्यांपेक्षा आणि डिझाईनपेक्षा त्यांच्या बनावट गोष्टींमध्येच जास्त रस का? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्यामुळे करण आणि सिंघानिया कुटुंबावर परिणाम झाला याची तिला प्रचंड अपराधी भावना होती. हेच ती सर्वात जास्त सहन करू शकत नव्हती. पण परिस्थिती सुधारायची कशी हे तिला कळत नव्हतं. दरम्यान सुगंधा आजी मायरा सिंगबद्दल फारच काळजीत होत्या. त्यांनी कुणीतरी करून करणला घरी बोलावलं होतं. त्या करण आणि मायरा यांच्या खोलीबाहेर चिंताग्रस्तपणे फेरफटके मारत होत्या. शेवटी त्यांनी दरवाजावर टकटक केली आणि हाक मारली, मायरा बाहेर ये ना आणि आजीशी बोल. ऐक, आजीचं म्हणणं ऐकशील ना? काळजी करू नकोस, ही काही मोठी गोष्ट नाही. सुगंधा आजींचे शब्द ऐकताच मायरा सिंगच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. सुगंधा आजी तिच्यासाठी खूपच चांगल्या होत्या, पण तिच्या गोष्टीमुळे सिंघानिया कुटुंबाला त्रास झाला होता. बाकीचे कुटुंबीय सुगंधा आजी आणि करणला कसं त्रास देतील याची तिला भीती वाटत होती. तिला वाटत होतं की ती जमिनीत गडप झाली तर बरं होईल. अफवा कशा थांबवायच्या? जरी ती डॉक्टर होती तरी मानसिक स्थिती सुधारण्यासाठी काय करावे हे तिला माहीत नव्हते. सुगंधा आजी पुन्हा दरवाजावर टकटक करून म्हणाल्या, मायरा बाहेर ये, नीट बोलूया, सगळं मनात ठेवू नकोस. असं केलंस तर आजीला काळजी वाटेल. मायरा मायराने ओठ चावले आणि दरवाजाकडे चालत गेली. तिला खरंच सुगंधा आजीला काळजीत ठेवणं सहन होत नव्हतं. सुगंधा आजी पुन्हा चिंतेने म्हणाल्या, चांगली मुलगी आहेस, आजीला काळजीत टाकू नकोस. ही काही मोठी गोष्ट नाही, आजी सगळं पाहून घेईल, काळजी करू नकोस. मायराने दरवाजा उघडला तेव्हा तिने पाहिलं की सुगंधा आजी दरवाजासमोर फेरफटके मारत होत्या. मायरा हलक्या आवाजात म्हणाली, आजी मला माफ करा. सुगंधा आजी लगेच मायरा सिंगला मिठी मारत म्हणाल्या, चांगली मुलगी अखेर बाहेर आलीचच. मायरा सिंगला आता तिचे अश्रू आवरता आले नाहीत. आजी, काकू सुरेखाने कधीही असे काही सांगितले नाही. हे सगळं खोटं आहे आणि माझ्यामुळे सिंघानिया कुटुंबही अडचणीत आलं आहे. मी काय करू? सुगंधा आजीने मायराच्या पाठीवर हात फिरवत तिला समजावत म्हणाल्या. ठीक आहे, ठीक आहे. अगं वेडे, यात तुझी काही चूक नाही. तू काही चुकीचं केलं नाहीस. रडू नकोस बरं का? तेवढ्यात वर येत असलेला करण हा उबदार क्षण पाहतो. तो दिवसभर चिंतेत होता की मायरा हा धक्का सहन करू शकेल का? त्याला भीती होती की ती पुन्हा राजकुटुंबाच्या प्रकरणासारखी प्रतिक्रिया देईल. पण ती आपल्या आजीसमोर मन मोकळं करत होती आणि रडत होती हे पाहून त्याला दिलासा मिळाला. करणला माहीत होतं की मायरा नेहमी सगळं एकटीच पचवत असे. त्यामुळे हळूहळू तिने स्वतःभोवती एक कवच बांधलं होतं. सिंघानिया कुटुंबासमोर मन उघडणं तिच्यासाठी सोपं नव्हतं. पण आता असं काही घडलं होतं. तो राग आणि काळजीने भरलेला होता. आजीचा फोन येताच तो धावत परतला होता. सुदैवाने मायरा ठीक होती. करण पुढे दोघींना मिठी मारत सौम्य आवाजात विचारतो, काय झालं? सुगंधा आजी मायराला आधार देत म्हणाल्या, करण, कंपनीच्या कायदेशीर विभाग आणि जनसंपर्क विभागाची मीटिंग बोलाव. या अफवा पसरवणाऱ्यांवर मी खटला करणार आहे. एकालाही सोडायचं नाही. जनसंपर्क विभागाने ताबडतोब पत्रकार परिषद बोलवावी आणि तुझ्या लग्नाची तारीख ठरवून सार्वजनिक जाहीर करायची. ती मायराच्या पदवी दिनाच्या दिवशी ठेवूया. सुगंधा आजी रागाने पुढे म्हणाल्या. सिंघानिया घराण्याच्या सुनेला त्रास द्यायची त्यांची हिंमत कशी झाली? धडा शिकवते त्यांना. जर आपण आपली ताकद दाखवली नाही तर त्यांना वाटेल आपल्याला छळणं सोपं आहे. करण, लुथरा कुटुंबाच्या व्यवसायावर शत्रुत्वाची खरेदी मोहीम सुरू कर. करणने हलकेच हसत मायराकडे बघून म्हटलं, पहा आजी तुला किती प्रेम करते. मायराचा रडवेला नाजूक चेहरा पाहून करणचं हृदय पिळवटून गेलं. तरीही करणने भावना आड येऊ दिल्या नाहीत. त्याला ठाऊक होतं की बेफिकीरपणे वागणं योग्य नाही. सिंघानिया कुटुंबाने अतिप्रतिक्रिया दिली तर लोक त्याला दोषी मानतील आणि आणखी टीका होईल. सध्या काही न करणंच योग्य होतं. करणचं स्पष्टीकरण ऐकून सुगंधा आजी संतापून म्हणाल्या, मग आपण त्यांना असं काही बोलू द्यायचं का? लुथरा कुटुंबाची ती म्हातारी बाई किती नीच आहे. लोकांसमोर खोटं बोलायला पण तिला लाज वाटली नाही. करण शांत करत म्हणाला, आजी शांत व्हा. माझ्या मते यात काहीतरी जास्त आहे. लुथरा कुटुंबाच्या क्षमतेने ते इतकं मोठं पाऊल उचलू शकत नाहीत. सुगंधा आजी आणि मायरा दोघी त्याच्या बोलण्याने थोड्या दचकल्या. सुगंधा आजी विचारतात, म्हणजे तू म्हणतोयस की मागे कोणीतरी दुसरा डाव खेळतोय? करणने मान डोलावली. समीरने शोधलं की लुथरा कुटुंबाचा व्यवसाय गेल्या सहा महिन्यांपासून नीट चालत नाही आणि त्यांना तातडीने निधी उभारायचा आहे. सध्या स्टोअर खरेदी करण्यात दोन कंपन्यांचा रस आहे, म्हणूनच ते स्टोअर मिळवण्यासाठी एवढे आतुर आहेत. मायराने लगेच मुख्य मुद्दा पकडला.
ती विचारते, कोणत्या दोन कंपन्या? करण मायराकडे पाहून हळूहळू म्हणाला, चोप्रा ग्रुप आणि राज ग्रुप. मायराने मान हलवली. तिला काही आश्चर्य वाटलं नाही. तिला आधीच तसं वाटत होतं. असं दिसत होतं की तिचा आणि राजकुटुंबाचा वाद संपणार नव्हता. सुगंधा आजीने तिरस्काराने म्हटलं, तर हेच आहे नीच लोक. लुथरा कुटुंब खरंच नालायक आहे. करण, मग आपण काय करायचं? की अजूनही त्यांना बदनामी करू द्यायची? मायराला कसं काय कोणीही दोष देऊ शकतं? मायराने आपले अश्रू पुसत शांतपणे विचारलं, मग आपण काय करावं? करणला अभिमान वाटला की मायरा पटकन सावरली. तो सुगंधा आजीकडे पाहत म्हणाला, आजी बघा ना, किती लवकर ती सावरली, अगदी तुमच्यासारखीच. सुगंधा आजी भावूक होऊन म्हणाल्या, माझ्यासारखं असण्यात काय चांगलं आहे? मला फक्त मायराला त्रास होऊ नये असं वाटतं. तिने खूप सहन केलं आहे. करण मायराकडे पाहत म्हणाला, काळजी करू नकोस, तू फक्त तुझं काम करत राहा. मायराने थोडं भुवया उंचावत म्हटलं, पण यात सिंघानिया ग्रुपचाही समावेश आहे. भागधारक नक्कीच तुला त्रास देतील. ते बघू, करण म्हणतो. संध्याकाळची वेळ. सिंघानिया हवेलीच्या बैठक खोलीत तणावाचं वातावरण होतं. टेबलावर फाईल्स, कागदपत्र आणि काही पुरावे पसरलेले होते. मायरा शांतपणे एका कोपऱ्यात बसली होती, पण तिच्या डोळ्यातील अश्रूंची चमक अजूनही दिसत होती. करणने लॅपटॉप बंद केला आणि ठाम आवाजात म्हणाला, आजी पुरे झालं. आता कुणालाही मायरावर बोट ठेवू देणार नाही. कायदेशीर मार्गाने उत्तर देऊ. सुगंधा आजीने डोळ्यात कठोर नजर आणत मायराकडे पाहिलं. बाळा, आता तुझ्या मानहानीचा बदला न्यायालयात घेऊ. जे खोटं पसरवत आहेत त्यांना धडा शिकवायचा. दारावर टकटक झाली. घराचा नोकर आत आला. साहेब, वकील साहेब आले आहेत. दरवाजा उघडताच काळ्या सूटमधला प्रसिद्ध फौजदारी वकील रोहित देशमुख आत आला. त्याच्या हातात मोठी फाईल होती. करण साहेब, सुगंधाताई, मी सगळे पुरावे तपासले आहेत. सोशल मीडियावरच्या पोस्ट, व्हिडिओज, अफवा पसरवणारे अकाउंट्स, सगळ्यांची माहिती मिळाली आहे. आपण मानहानीचा आणि धमकावण्याचा खटला दाखल करू शकतो. करण पुढे सरसावला. छान, मग उद्या सकाळीच अर्ज दाखल करा. आणि हो, पत्रकार परिषद घेऊ. लोकांना कळालं पाहिजे की सिंघानिया कुटुंब कुणाकडूनही घाबरत नाही. सुगंधा आजीने हसत मायराचा हात धरला. बघ मायरा, आता तुझं नाव साफ होईल. आपण फक्त जिंकणार नाही तर त्यांना पुन्हा कुणाला दुखावायची हिंमत होणार नाही. मायराच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा दिवसात एक हलकं स्मित उमटलं. तिला माहिती होतं आता लढाई खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. कोर्टात शांतता होती. न्यायाधीशांनी अंतिम निर्णय वाचायला सुरुवात केली. सर्व पुरावे व साक्षीदारांच्या आधारावर न्यायालय ठरवते की ट्रेडमार्कवरील हक्क केवळ मायरा सिंग हिचाच आहे. शौर्य लुथरा याने वैवाहिक नातं तोडलं असल्याने त्याला त्या ट्रेडमार्कवर कोणताही कायदेशीर हक्क राहत नाही. एक क्षण मायराचा श्वास अडखडला. मग सुगंधा आजीने तिचा हात घट्ट पकडला.
जिंकलो बाळा, आपण जिंकलो. आजीच्या डोळ्यात पाणी तर होतं, पण चेहऱ्यावरचा आनंद लपवता येत नव्हता. मीडियाचे कॅमेरे चमकू लागले. रिपोर्ट ओरडत होते, मायरा सिंगचा ऐतिहासिक विजय. सिंघानिया कुटुंबाचं नाव पुन्हा उजळलं. कोर्टातून बाहेर येताच मीडियाने करणला प्रश्नांनी घेरलं. करणने मायराचा हात धरत स्मित हास्याने कॅमेऱ्याकडे पाहिलं. आज फक्त न्याय मिळालेला नाही, तर आमच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होतोय. आणि हो, मी आज सर्वांसमोर सांगतो, मायरा आणि मी पुढच्या महिन्यात लग्न करणार आहोत. संपूर्ण मीडियामध्ये आनंदाचा जल्लोष उडाला. कॅमेरामागे लोक टाळ्या वाजवत होते. काहींनी पुष्पवर्षावही केला. लग्नाचा सीन एका भव्य राजेशाही हॉल, लाल सोन्याच्या सजावटीत उजळून निघालेला. मायरा सुंदर लाल साडीत, सोन्याच्या दागिन्यांनी नटलेली. करण काळ्या शेरवानीत, डोळ्यात प्रेमाचा झगमगाट. सुगंधा आजी समारंभाची संपूर्ण जबाबदारी सांभाळत प्रत्येक पाहुण्यांचं स्वागत करत होत्या. मंत्रोच्चारांमध्ये मायरा आणि करण सात फेरे घेत होते. प्रत्येक फेऱ्याबरोबर भूतकाळाच्या जखमा मागे पडत होत्या आणि भविष्याचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. मधुचंद्राचा सीन, पांढऱ्या वाळूचा समुद्रकिनारा, निळशार समुद्र, दूरवर सूर्यास्त. मायरा आणि करण हातात हात घालून किनाऱ्यावर फिरत होते. करणने अलगद मायराला आपल्या मिठीत घेतलं. आता कुणीही तुला दुखावू शकणार नाही मायरा. हा नवा प्रवास आपला आहे, फक्त आपला. मायरा हसली. लाटांचा गजर त्यांच्या प्रेमाची साक्ष देत होता. दोन वर्षांनंतर सिंघानिया हवेलीमध्ये आज विशेष गजबज होती. सकाळपासून सुगंधा आजी स्वयंपाकघरात सगळ्यांना सूचना देत होत्या की आज मायराचा अहवाल येणार आहे. सगळ्यांनी चांगली तयारी ठेवली पाहिजे. करण कार थांबवून मायराला अलगद बाहेर उतरवत होता. मायरा हळूच हसली, पण तिच्या डोळ्यात चमक होती. हातात डॉक्टरांचा अहवाल होता. सुगंधा आजीने तो उघडला आणि वाचून हात जोडले. देवा, आपल्या घरी नवीन पाहुणा येतोय. मायरा गरोदर आहे. क्षणातच हवेलीमध्ये हशा, टाळ्या आणि आनंदाचे आवाज घुमले. करणने मायराला घट्ट मिठी मारली. हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आशीर्वाद आहे. त्यानंतर त्याने कुणालाही मायराजवळ येऊ दिले नाही. नऊ महिन्यानंतर रुग्णालयात बाळाच्या पहिल्या रडण्याचा आवाज घुमला. करणच्या डोळ्यात पाणी आलं. सुगंधा आजीने बाळाला हातात घेतलं आणि म्हणाल्या, हे बघ, आपल्या घरचा वारस किती गोड आहे. मायरा थकलेली असली तरी चेहऱ्यावर समाधान होतं. आपलं छोटं कुटुंब आता पूर्ण झालंय, ती हसत म्हणाली. संध्याकाळी हवेलीच्या बागेत करण, मायरा आणि त्यांचं छोटंसं बाळ सूर्यास्त पाहत होते. लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या आणि आकाशात केशरी रंग पसरला होता. करणने मायराचा हात धरला. जे काही झालं त्यानंतर आपण इथे आलो आणि आता आपल्याकडे सगळं आहे, प्रेम, कुटुंब आणि भविष्य. मायरा हलक्या आवाजात म्हणाली, हो, आणि ही फक्त आपल्या आयुष्याची सुरुवात आहे. तर प्रीत भाग्याची ही आपली कथा इथे संपली आहे. मायरा आणि करण दोघांचं प्रेम तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर भेटूया आपल्या एका अशाच नवीन कथेत. धन्यवाद.